विंडो सीटवर बसलेल्या लहान मुलीचा फोन चोराने केला लंपास, व्हिडिओमध्ये पहा नेमकं काय घडलं. जगभरातच चोरीच्या घटना वाढत चालल्या आहेत. दिवसाढवळ्या चोर लोकांच्या घरात घुसून चोरी करत आहेत, तर कधी रेल्वेमध्ये पाकिटमार, फोन चोरण्याच्या चोरांची दहशत वाढू लागली आहे. फोन चोरीच्या घटनांशी संबंधित असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना आपण पाहत असतो. सध्या अशीच घटना एका रेल्वे स्थानकावर घडली, जिथे एक व्यक्ती खिडकीतून एका मुलीचा फोन हिसकावताना दिसला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षेबाबत चिंता निर्माण झाली आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी ट्रेनमध्ये विंडो सीटवर बसून आपला फोन वापरताना दिसते, तर एक माणूस ट्रेनच्या खिडकीला लटकताना दिसत आहे. फोन चोरी करण्याच्या हेतूने आलेला माणूस लहान मुलीचा मोबाईल जबरदस्तीने हिसकावण्याचा प्रयत्न करत आहे. ती लहान मुलगी फोन चोराच्या हाती न लागू देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. यासाठी ती त्या चोराच्या हातावर देखील दोन तीनदा मारते, पण तो चोर त्या मुलीचा फोन जबरदस्तीने हिसकावून घेऊन जातो. दरम्यान मम्मी मेरा फोन असं म्हणत ती आपल्या आईला आवाज देत असते. त्यानंतर सीटवर उभं राहून मम्मी मेरा फोन ले गया असं म्हणत ती रडत आपल्या आईला चोराबद्दल सांगते. हा video at manoj S H two eight nine eight six two six two या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ट्रेनमध्ये बसलेले असताना काळजी घ्या, बघा चोराने कसा खिडकीतून त्या मुलीचा फोन हिसकावून घेतला. आजकाल फोन चोरीच्या घटना वाढत आहेत असं कॅप्शन या व्हिडिओला दिलं आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने अशा ठिकाणी काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे अशी प्रतिक्रिया दिली, तर दुसऱ्याने व्हिडिओ बनवणारा व्यक्ती त्या मुलीला मदत करू शकत नव्हता का अशी प्रतिक्रिया दिली, तर अनेकांनी हे स्क्रिप्टेड वाटतंय असंही सांगितलं. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.